नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी अप्रतिम रेसिपी घेऊन आली आहे, जी आता मी गावी गेल्यावर हॉटेलमध्ये ट्राय केली आणि आल्यावर मी नक्कीच बनवली. तर आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही आहे चिकन अळणी भात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला चिकनचं अळणी बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यात 2 चमचे तेल गरम केलेलं आहे आणि सोबतच यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला आणि काही खडे मसाले घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं हवं तसं अळणी करून घ्यायचं आहे. सो मंडळी, मी माझ्या पद्धतीचं इथे दाखवलेलं आहे. कांदा छानपैकी गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यासोबत आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजेच 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, कारण इथे मी 1 किलो चिकनचं अळणी करणार आहे. कांदा भाजला गेला की आपण त्यामध्ये 1 चमचा भरून हळद घालायची आहे. हळद मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 1 किलो चिकन घालायचं आहे. सो मंडळी, तुम्हाला चिकनऐवजी मटनचा अळणी असेल तर त्यामध्ये तुम्ही हा भात बनवा, खूप अप्रतिम लागतो. फक्त हा भात गरमागरम खायचा. हळद टाकून झाल्यानंतर चिकन टाकून झालं आणि नंतर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हळद मीठ लागलं पाहिजे चिकनला. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची. वर एक खोलगट ताट ठेवायचं, त्यामध्ये 1 तांब्या पाणी घालायचं आहे, म्हणजे तुमच्या ताटात जितकं मावेल तितकं. पाणी तापलं की आपण हे पाणी ताटातलं चिकनमध्ये घालायचं आहे. ही प्रोसेस सेम टू सेम तुम्हाला हवा तितका रस्सा करायचा असेल भाजी, तितका रस्सा तुम्ही ही प्रोसेस करत राहायची आहे. आलटीपालटी करत करत जसं जसं पाणी गरम होईल तसं तसं हे पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूया. सो इथे मी मिक्सर जारमध्ये 4 ते 5 हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि 4 ते 5 लसणाच्या कुड्या, फक्त इतकंच वाटण तयार करायचं आहे. तर मंडळी, इथे चिकन शिजून तयार झालेलं आहे. हे पहा मंडळी. तर आपण चिकनचं अळणी आणि चिकनचं सुकं, चिकनचा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी मी भरपूर असा चिकनचा स्टॉक तयार केलेला आहे. हे पहा मंडळी, चिकनसुद्धा शिजून तयार आहे. आपल्याला सर्व काही चिकन लागणार नाही आहे, पण भरपूर असा चिकनचा रस्सा लागणार आहे, म्हणून जास्त पाणी घालून व्यवस्थितरित्या चिकनचा स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. आता शिजलेलं चिकन वेगळं करून घ्यायचं आहे आणि अळणी वेगळं करायचं आहे. तर आपल्याला यातील मऊ मऊ पीसेस घ्यायचे आहेत आणि त्याचे असे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. हे पहा मंडळी, अशा पद्धतीचे. जास्तही छोटे करू नका, नाहीतर नंतर अळणी भात शिजताना ते चिकनचे पीसेस जास्त शिजले जातील आणि ते गरगरीत होऊन जातील. आता आपण भात करायला घेऊया. तर इथे मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि तो छान असा लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता आपण सोबतच ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण भात शिजवणार आहोत, म्हणजेच तांदूळाच्या क्वांटिटीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता जे आपण तयार केलेलं वाटण होतं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं, ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा छानपैकी कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटलं की आपण ह्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि ती सुद्धा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता जे आपण चिकनचे पीसेस करून ठेवले होते ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 मिनटं ह्या मसाल्यासोबत आपण ते परतून घ्यायचे आहेत. म्हणजेच त्याने काय होईल, त्याचा अर्क त्यामध्ये उतरेल आणि अळणी भात खूप मस्त असा लागेल. सो मंडळी, तुम्ही असेच हे पीसेस परतलेले खाऊ शकता, खूप अप्रतिम लागतात. आता आपल्याला चिकन अळणी भात करण्यासाठी इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा आहे. म्हणजेच ह्याचा भात चिकट होतो, पण ह्या अळणी भातासाठी तुम्हाला हाच तांदूळ हवा आहे. तो मस्त असा खूप अप्रतिम लागतो. सो मंडळी, हाच तांदूळ वापरा, म्हणजेच खूप छान असा अळणी भात तयार होईल. आता ह्यामध्ये हा भात शिजणार नाही म्हणून मी थोडंसं चेंजेस केलेत. पॅनमधील भात आपण सर्व कढईमध्ये काढून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला लागेल तितकं अळणी आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सो मंडळी, पाणी थोडंसं जास्त घाला, कारण हा भात हा गिजगा अगदी मऊसूत शिजवायचा असतो, म्हणून पाणी जास्तच घालायचं आहे. म्हणजे चिकन स्टॉक जास्त घालायचा आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. भाताला मस्त अशी एक मोठी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद करून आपण झाकण ठेवून हा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात हा भात शिजून होईल. तर मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त असा मौसूद गिरगिरीत भात शिजलेला आहे. सो मंडळी, तयार आहे आपला मस्त असा चिकन अळणी भात. सो मंडळी, हा मोस्टली मटणासोबत करतात, पण चिकनसोबतसुद्धा खूप अप्रतिम लागतो. सोबत भात शिजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये सगळ्या शेवटी 2 चमचे तूप घालायचं आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण ज्यावेळेस तुम्ही हा गरमागरम भात खायला घ्याल त्यावरून साजूक तूप घालायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.